नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आपल्या आमच्या यूट्यूब चॅनल Maha Jobs मध्ये. मित्रांनो, Maha Jobsच्या आजच्या एपिसोडमध्ये आपण एका नवीन भरतीबाबतचा अपडेट या ठिकाणी घेणार आहोत, ज्यामध्ये महाराष्ट्र शासनाच्या वेगवेगळ्या विभागांमार्फत या ठिकाणी भरतीची एक नवीन जाहिरात प्रसिद्ध करण्यात आलेली आहे. यामध्ये तुम्ही बघू शकता, सामान्य प्रशासन विभागाच्या गट अ गट ब मधील एकशे सत्तावीस जागांसाठी भरती होत आहे, ज्यामध्ये जी वेगवेगळी पदे भरली जाणार आहेत त्याबाबतची माहिती आपण घेणार आहोत. महसूल व वन विभागामार्फत एकशे चव्वेचाळीस जागांसाठी भरती होत आहे, तर सार्वजनिक बांधकाम विभागामार्फत अगेन एकशे चौदा जागा या ठिकाणी भरल्या जाणार आहेत. मेजॉरिटी पदांसाठी कोणतीही पदवी असेल तर तुम्ही एलिजिबल होता अर्ज करण्यासाठी संपूर्ण माहिती आपण आजच्या व्हिडिओमध्ये या ठिकाणी घेणार आहोत. चला तर मग आजचा व्हिडिओ सुरू करूया. त्याबद्दल मित्रांनो, मेक शुअर Maha Jobs चॅनल नवीन असाल चॅनल नक्की सबस्क्राईब कराल. जॉब रिलेटेड डेली अपडेट देण्याचा प्रयत्न मी या ठिकाणी करत असतो, त्यामुळे चॅनलला सबस्क्राईब करून त्यापुढील बेल आयकॉन नक्की क्लिक करा. बघा मित्रांनो, जाहिरात जी आहे ते या ठिकाणी प्रसिद्ध करण्यात आलेली आहे. महाराष्ट्र शासनाच्या महाराष्ट्र लोकसेवा आयोग यांच्यामार्फत ही जाहिरात या ठिकाणी प्रसिद्ध करण्यात आलेली आहे. काल आपण एक नवीन जाहिरात बघितली होती M P S C मार्फत, ही एक दुसरी जाहिरात आहे ज्यामध्ये वेगवेगळ्या विभागांसाठी ही जाहिरात या ठिकाणी प्रसिद्ध करण्यात आलेली आहे. बघूया आपण पदे कोणकोणते आहेत ज्यासाठी तुम्ही अप्लाय करू शकता. त्याच्या अगोदर बघा कोणकोणते विभाग आहेत आणि नंबर ऑफ वॅकन्सीज कशा प्रकारे आहेत. तर तुम्ही बघू शकता, महाराष्ट्र नागरिक सेवा राजपत्रित संयुक्त पूर्व परीक्षा दोन हजार पंचवीस साठी जाहिरात या ठिकाणी प्रसिद्ध करण्यात आलेली आहे, ज्यामध्ये टोटल तीनशे पंच्याऐंशी जागा भरल्या जात आहेत, ज्यासाठी पूर्व परीक्षा ही रविवार दिनांक अठ्ठावीस सप्टेंबर दोन हजार पंचवीस ला महाराष्ट्रातील एकूण सदतीस जिल्हा केंद्रावर घेण्यात येईल असं त्यांनी या ठिकाणी मेन्शन केलेलं आहे. यामध्ये सामान्य प्रशासन विभागाच्या सांगितल्याप्रमाणे एकशे सत्तावीस, महसूल वन विभाग एकशे चव्वेचाळीस आणि सार्वजनिक बांधकाम विभागाच्या एकशे चौदा अशा टोटल तीनशे पंच्याऐंशी जागा या ठिकाणी या पदांसाठी भरल्या जात आहेत. पुढे आपण बघूया कोणकोणती पदे आहेत ज्यासाठी तुम्ही अप्लाय करू शकता. तर या ठिकाणी बघू शकता, राज्यसेवा परीक्षा एकूण जी एकशे सत्तावीस जागा आहेत त्यामध्ये सहाय्यक राज्यकर आयुक्त गट याच्या टोटल एकोणऐंशी जागांसाठी भरती होत आहे. मी टोटल जागा सांगत जाईन, तुम्ही कॅटेगरी वाईज जे असलेले व्हर्टिकल आणि हॉरिझॉन्टल रिझर्वेशन या ठिकाणी पाहू शकता. त्यानुसार तुमच्या कॅटेगरीला किती जागा आहेत पाहून तुम्हाला अर्ज करता येऊ शकतो. पुढे बघा, सहाय्यक कामगार आयुक्त गट एका जागेसाठी भरती होत आहे. सहाय्यक आयुक्त कौशल विकास रोजगार उद्योजकता गट याच्या टोटल दोन जागा या ठिकाणी भरल्या जात आहेत. त्यानंतर सहाय्यक प्रादेशिक परिवहन अधिकारी गट याच्या टोटल एकवीस जागांसाठी भरती होत आहे. मंत्रालयीन विभागातील कक्ष अधिकारी याच्या टोटल तीन जागा या ठिकाणी भरल्या जात आहेत. त्यानंतर बघा, सहाय्यक गट विकास अधिकारी गट ब याच्या टोटल पंधरा जागांसाठी भरती होत आहे. उपअधीक्षक राज्य उत्पादन शुल्क गट ब याची एक जागा या ठिकाणी भरली जात आहे. पुढे बघा, सहाय्यक आयुक्त राज्य उत्पादन शुल्क गट ब एका जागेसाठी भरती होत आहे. सहाय्यक प्रकल्प अधिकारी संशोधन अधिकारी व तत्सम गट ब याच्या टोटल चार जागा या ठिकाणी भरल्या जात आहेत. त्यानंतर बघा, पुढचं जे पद आहे त्यामध्ये महाराष्ट्र वनसेवा परीक्षा याच्या एकूण एकशे चव्वेचाळीस जागा आहेत आणि एकच पद या एकशे चव्वेचाळीस जागांसाठी भरलं जात आहे, ते म्हणजे वनक्षेत्रपाल गट ब मधलं पद आहे, ज्यासाठी अगेन एकशे चव्वेचाळीस जागांसाठी जे कॅटेगरी वाईज विश्लेषण तुम्हाला दिलेलं आहे तेही या ठिकाणी पाहता येईल.
त्यानंतर बघा, सहाय्यक कार्यकारी अभियंता हे स्थापत्य अभियांत्रिकी सेवामधल्या एकशे चव्वेचाळीस जागांमधलं एक पद आहे, ज्याच्या टोटल अठ्ठावीस जागा आहेत. तर सहाय्यक अभियंता श्रेणी एक स्थापत्य गट याच्या टोटल शहाऐंशी जागा या ठिकाणी भरल्या जात आहेत. सो या बेसिसवर बघितला तर नंबर ऑफ वॅकन्सीज चांगल्या प्रकारे आहेत. त्याचबरोबर मी प्रत्येक पदासाठी असलेल्या जागांचं विश्लेषण सुद्धा तुम्हाला या ठिकाणी सांगितलं आहे. पुढे आपण बघूया यासाठी लागणारं क्वालिफिकेशन काय लागणार आहे. तर बघा, मेजॉरिटी पदांसाठी जे क्वालिफिकेशन लागणार आहे त्यामध्ये मान्यताप्राप्त विद्यापीठाची पदवी, कोणतीही पदवी असेल तर तुम्ही अप्लाय करू शकता. जी पदे स्पेशलाइज ज्यामध्ये सहाय्यक प्रादेशिक परिवहन अधिकारी गट या पदासाठी बघा यांत्रिकी किंवा स्वयंचलित ऑटोमोबाईल अभियांत्रिकी किमान चार वर्षाची पदवी असणे आवश्यक आहे. त्यानंतर मुख्य परीक्षा अर्ज सादर करण्याच्या शेवटच्या तारखेला गिअर्स, हलकी मोटर वाहने आणि परिवहन वाहने याचा तुमच्याकडे वैध लायसन असणे आवश्यक आहे. नसेल तर तुम्हाला ते मिळवणे आवश्यक आहे. आणि या ठिकाणी कोणताही खंड न पडता वाहन चालवण्याचा लायसनचे वेळोवेळी नूतनीकरण करणे आवश्यक आहे. हे सहाय्यक प्रादेशिक परिवहन अधिकारी पदासाठी लागू राहील. या व्यतिरिक्त वन क्षेत्रपालला यासाठी वनस्पतीशास्त्र, रसायनशास्त्र किंवा यापैकी कोणत्याही एका क्वालिफिकेशनमध्ये तुमची पदवी असणे आवश्यक आहे. विज्ञान शाखेव्यतिरिक्त इतर शाखेतील गणित विषयासह पदवीधारक असाल तर अप्लाय करू शकता. विज्ञान शाखेव्यतिरिक्त इतर शाखेतील गणित विषयासह पदवीधारक उमेदवारांनी विज्ञान शाखेतील उच्च माध्यमिक शालांत प्रमाणपत्र परीक्षा उत्तीर्ण असणे आवश्यक आहे, असे त्यांनी या ठिकाणी सांगितलं आहे. सो या बेसिसवर तुम्हाला या ठिकाणी मित्रांनो अप्लाय करता येईल. यापैकी कोणतंही एक क्वालिफिकेशन असेल तर तुम्हाला अर्ज करता येणार आहे. याबाबतची माहिती आणखीन तुम्ही नोटिफिकेशनमध्ये घेऊ शकाल. आणि महाराष्ट्र स्थापत्य अभियांत्रिकी सेवासाठी मात्र या ठिकाणी B E B Tech civil environment structural construction engineering मधला असेल तर अप्लाय करता येईल. मराठी भाषेचं ज्ञान पाहिजे. सो या तीन पदांसाठी स्पेशल क्वालिफिकेशन मागितलं आहे. इतर सर्व पदांसाठी कोणतीही पदवी असेल तर तुम्ही अर्ज करू शकता. त्यानंतर बघा, यासाठी एज लिमिट जे एक जुलै दोन हजार पंचवीसला कॅल्क्युलेट केलेलं आहे, यामध्ये तुम्ही बघू शकता जे वन क्षेत्रपाल पद आहे त्यासाठी एकवीस ते त्रेचाळीस वर्ष एज लिमिट ओपनसाठी राहील. इतर सर्व पदांसाठी मिनिमम अठरा किंवा एकोणीस वर्ष राहणार आहे आणि अडतीस वर्ष मॅक्झिमम ओपनसाठी राहील. मागासवर्गीयांसाठी त्रेचाळीस वर्षापर्यंत दोन्ही पदांसाठी एज लिमिट राहणार आहे. यानुसार तुम्ही तुमचं एज कॅल्क्युलेट करणे आवश्यक आहे. प्रावीण्यप्राप्त खेळाडू असाल तर मॅक्झिमम एज लिमिट त्रेचाळीस वर्ष, माजी सैनिकांना अगेन त्रेचाळीस वर्ष आणि दिव्यांग उमेदवार पंचेचाळीस वर्ष एज लिमिट या ठिकाणी राहणार आहे. सो या बेसिसवर तुम्ही तुमचं एज कॅल्क्युलेट करू शकता एक जुलै दोन हजार पंचवीसला आणि या ठिकाणी एलिजिबल होत असाल तर अर्ज करू शकता. त्यानंतर बघा, यासाठी परीक्षा शुल्क अमागास पाचशे चव्वेचाळीस रुपये फॉर्म फी भरायची आहे तुम्हाला ऑनलाईन अर्ज करताना. मागासवर्गीय, अधोग, अनाथ, दिव्यांग तीनशे चव्वेचाळीस रुपये फॉर्म फी राहील ऑनलाईन अर्ज करताना. यासाठी ऑनलाईन ॲप्लिकेशन सुरुवात झालेली आहे मित्रांनो, जे सुरुवात होणार आहे अठ्ठावीस मार्च दोन हजार पंचवीस पासून सतरा एप्रिल दोन हजार पंचवीस पर्यंत. आयोगाच्या ऑफिशियल वेबसाईटवर जाऊन तुम्हाला अर्ज करायचे आहेत. यानंतर ऑनलाईन पद्धतीने जे विहित शुल्क भरण्याचा अंतिम दिनांक आहे तो सतरा तारीख आहे. स्टेट बँकेद्वारे भरणार असाल चलनाद्वारे तर एकोणीस तारीख राहील एप्रिलची आणि चलनाद्वारे परीक्षा शुल्क भरण्याचा अंतिम दिनांक हा एकवीस एप्रिल दोन हजार पंचवीस राहणार आहे. ऑलरेडी एक्झामची डेट सांगितलेली आहे, सप्टेंबरमध्ये होईल. सो त्या बेसिसवर तुम्हाला तयारी करायची आहे. या भरतीबाबत काय डाऊट असेल तर कमेंट करून विचारा. व्हिडिओ आवडला असेल नक्की लाईक करा. अशाच प्रकारचे डेली अपडेट देण्याचा प्रयत्न मी या ठिकाणी करत असतो आणि याच्या सर्व लिंक्स तुम्हाला डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये मिळून जातील, तेथे जाऊन तुम्ही अधिक माहिती घेऊ शकता. धन्यवाद.